सामाजिक कार्यकर्ते श्री रणधीर सहदेव कांबळे यांना समाजरत्न शिवभीम महोत्सव दोन हजार चोवीस राज्यस्तरीय पुरस्काराने महाराष्ट्राचे लाडके माजी राज्यमंत्री आणि दिव्यांगांचे जनक ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू तसेच श्रीमंत छत्रपती मालोजीराजे यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. त्याबद्दल त्यांचे जनसामान्यांचे प्रहार न्यूज टीमतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. संपादक विकास गायकवाड, हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे यांच्या खास मुलाखतीसह.
जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तरी आपल्या आमच्या प्रेक्षकांना तुमचा थोडक्यात परिचय द्यावा.
जनसामान्याचा प्रहार हा जो पुरस्कार वितरण सोहळा जे आहे ते आमचे महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि महाराष्ट्राचे म्हणून तप मैदान गाजवणारे बच्चू कडू यांचा जे प्रहारचा कार्यक्रम जे आहे आणि त्यामध्ये माझं जे तुम्ही जे पुरस्कार दिला ती शिवाभिवा हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा पुरस्कार. या पुरस्काराने मी इतका भारावून गेलो. या पुरस्काराला महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय बच्चू कडू आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष नूतन खासदार श्रीमंत शाहू शाहू महाराज यांच्या उपस्थितीत होणारा जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाने मी इतका भारावून गेलो की हा कार्यक्रम केव्हा होईल आणि मला जो शिवाभावाचा पुरस्कार केव्हा मिळेल याची मी इतकं वाट बघत बसतो होतो. कारण ह्या पुरस्काराने मी इतका भारावून गेलो की आज ना उद्या मला हा पुरस्कार मिळेल आणि लोकांच्या समोर हा मला सन्मान देईल याचीच मी वाट बघत होतो.
रणधीर कांबळे यांच्या सामाजिक कार्याचा वाटा फार मोठा आहे. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात काम केले केले आहे. त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये उत्तुंग अशी भरारी घेण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जनसामान्य प्रहार न्यूज प्रतिनिधी नितीन दबडे.